हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना आपल्या लटकलेलं पोट आहे, खूप जास्त पुढे दिसतंय, मांड्यांवरची कमरेवरची चरबी कमी करायची आहे. तर त्यासाठी आज आपण इथे खूप सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वेळेला तुमचं पोट खाली असणार आहे त्यावेळेलाच तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. दोन्ही पाय आपल्याला सरळ वरती उचलायचे आहेत. जर जास्त वरती येत नसतील तर एवढे थोडे तुम्ही वरती उचलू शकता. तुम्हाला पूर्ण पाय 90 डिग्री वरती उचलायचे आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. जर होत नाहीये तर खाली तुम्हाला कमरेखाली दोन्ही हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय. इथे मी होल्ड राहणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. गुडघे सरळ ठेवायचे आहेत, गुडघे बेंड करायचे नाहीयेत, वाकवायचे नाहीयेत आणि हळूहळू पाय खाली घेऊन जायचे आणि रिलॅक्स करायचे आहे बॉडीला. याचा पूर्ण प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती येणार आहे. तुम्हाला असं 10 वेळा करायचं आहे, होल्ड राहायचं आहे आणि रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सगळ्या एक्सरसाइजचे फ्रेंड्स तुम्हाला 2 किंवा 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर पाय फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही हात तुम्हाला वरतीच ठेवायचे आहेत. वरती ठेवा, नाहीतर जास्त तुम्हाला वाटत असेल की पाय वरती होल्ड राहत नाहीये तर हात कमरेखाली ठेवा आणि दोन्ही पाय समोर पुन्हा जवळ घेऊन यायचे आहेत. जो तुमच्या पायांचा प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती येणार आहे, त्याच्यावरती दाब पडणार आहे पोटावरती आणि हळूहळू ते आपल्या पोटाची चरबी कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. असं तुम्हाला 10 वेळा काउंट करून ह्याचे 3 सेट मारायचे आहेत. आता त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला आपल्या शोल्डर एवढे ओपन करायचे आहेत. दोन्ही हात इथे वरती सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत. उजवा पाय आपल्याला खाली ड्रॉप करायचा आहे आणि तुमचा डाव्या पायाचा गुडघा तुमच्या खाली पायाच्या तळव्याला इथे टच झाला पाहिजे. 1, पुन्हा पाय सरळ, 2 3 4 5 6 7 8. यामुळे ना फ्रेंड्स तुम्ही ज्या वेळेला पाय खाली स्ट्रेच करता त्यावेळेला हा भाग पूर्ण तुमचा स्ट्रेच होतो, पोटाचा, कमरेचा, तुमच्या पाठीमागे हिप्स, मांड्यांवरची चरबी फ्रेंड्स कमी होणार आहे. त्यासाठी तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. तुम्ही बोलाल मी 4 दिवस एक्सरसाइज करते, 5 दिवस करते, काहीच फरक दिसत नाही, तर त्यासाठी दररोज थोडी तरी शरीराची हालचाल करा, तुम्हाला तुमचा रिझल्ट हा स्वतःच दिसणार आहे.
त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. नंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपला डावा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. दोन्ही हाताने आपल्या पायाला इथे पकडायचा आहे, चांगला इंटरलॉक करायचे आहेत हात आणि आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. जेवढा होतोय तेवढा वरती उचला आणि तुम्हाला इथे सर्कल करायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुम्ही तुमच्या पायाने तुमच्या पोटावरती दाब सुद्धा दिलेला आहे आणि इथे तुम्ही ह्या पायाने सर्कल करायचंय. फक्त 5 वेळा काउंट करायचं आहे आपल्याला, जास्त करायचं नाहीये. 5 आपल्याला क्लॉकवाईज करायचं आहे आणि 5 अँटी क्लॉकवाईज म्हणजे आपल्याला रिव्हर्समध्ये करायचं आहे. असा तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा. यामुळे ना फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या पोटावरची, तुमच्या मांड्यांवरची, कमरेवरची चरबी ही आरामशीर कमी करणार आहात. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, त्यानंतर हळूच रिलॅक्स व्हायचंय, घाई करायची नाहीये. त्यानंतर उजवा पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हाताने इंटरलॉक, डावा पाय वरती आणि क्लॉकवाईज आपल्याला सर्कल करायचंय. 2 3 4 5 and reverse. 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, सेम आपल्याला डावा पाय फोल्ड केला आणि आपल्या दोन्ही हाताने इंटरलॉक आणि उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि इथे पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Friends, ह्या सगळ्या एक्सरसाइजचे ना तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहेत, त्यावेळेलाच तुम्हाला ह्या एक्सरसाइजचे रिझल्ट दिसणार आहेत. आणि तुम्हाला हळूहळू होल्डिंगचं काउंट सुद्धा वाढवायचं आहे. दररोज प्रॅक्टिस करा त्याच्यावर, त्यानंतरच तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचं तुम्हाला स्वतःच रिझल्ट दिसणार आहे. तुमचं पूर्ण शरीर हे तुम्हाला हलकं हलकं वाटणार आहे. तुम्हाला जे काही आजार असतील, डायबिटीज, थायरॉइड, ते सुद्धा बरे होणार आहे. त्यानंतर इथे आपण शेवटला लास्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय सरळ ठेवा. जर तुमच्याकडे पाठीमागे तुम्ही भिंतीला सुद्धा पाय टेकू शकता सपोर्टसाठी आणि दोन्ही हात वरती आणि इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास तोंडाने सोडून द्यायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. खूप इझी आहे, फक्त दिसताना तुम्हाला कठीण दिसत आहे. दररोज प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला इझी जाणार आहे सगळ्या एक्सरसाइज.
फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.